चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण NMMS परीक्षामध्ये विचारल्या जाणारे जे काही प्रश्न असतात, म्हणजे जे प्रश्न आपल्याला NMMS परीक्षामध्ये विचारत असतात ते प्रश्न नेमकं कोणत्या सिलेबस मधून, कोणत्या अभ्यासक्रमामधून विचारत असतात ते आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. आजचं लेक्चर अतिशय महत्वाचं असणार आहे, कारण आजच्या लेक्चरमध्ये आपण आपल्या 90 मार्काचा जी काही आपली NMMS परीक्षा आपल्याला विचारत असतात 180 मार्काची, त्या 180 मार्कापैकी आपण 90 मार्काचा काय करणार बाळांनो, जो 90 मार्काचा जो अभ्यास आहे, जो अभ्यासक्रम आहे, पूर्णपणे आपण आज काय करून घेणार आहे, आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहे, समजून घेणार आहे. त्याच्यामुळे आजचं लेक्चर तुम्ही व्यवस्थित पाहायचंय, चांगल्या प्रकारे पाहायचंय, जेणेकरून तुमची चांगल्या प्रकारे तयारी झाली पाहिजे आणि तुमचं NMMS परीक्षामध्ये काय झालं पाहिजे बाळांनो, सिलेक्शन झालं पाहिजे. त्या अगोदर लेक्चर सुरू करण्या अगोदर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही खरंच मनापासून NMMS परीक्षेची तयारी करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल कुठेतरी आपल्याला 48,000 रुपये शिष्यवृत्ती भेटली पाहिजे, त्या 48,000तून तुमचं जे काही पुढचं शिक्षण आहे, म्हणजे तुमचं 9वीचं, 10वीचं, 11वीचं, 12वीचं जे काही 4 वर्षाचं शिक्षण आहे ते तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःच्या पैशातून करू शकतात असं तुम्हाला वाटत असेल तर 100% तिथं तुम्ही NMMS या परीक्षेचा चांगल्या प्रकारे मन लावून अभ्यास केला पाहिजे, चांगल्या दिशेने अभ्यास केला पाहिजे. आता कोणत्याही परीक्षेचा अभ्यास सर्वच मुलं करत असतात, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणत्याही परीक्षेसाठी गरजेचं असतं ते मार्गदर्शन. जी वाट असती, जो रस्ता असतो, जो मार्ग असतो, ती दिशा असती, ती योग्य असणं गरजेचं असतं. म्हणून सगळ्यात महत्वाचं आपली दिशा चुकायला नको, आपलं मार्गदर्शन चुकायला नको, आपला चुकीचा मार्गदर्शक नको. मग जर तुम्हाला NMMS परीक्षाची चांगल्या प्रकारे तयारी करत असेल तर आपण खास तुमच्यासाठी माझी शाळा नावाच्या या ऍपवरती काय चालू केलेली आहे, एक NMMS नावाची बॅच चालू केलेली आहे. तर NMMS नावाच्या बॅच मध्ये आपण सर्व जे काही लेक्चर्स आहे किंवा NMMS परीक्षेचे जो काही सर्व अभ्यासक्रम आहे, म्हणजे तुमचा गणित, बुद्धिमत्ता, म्हणजेच तुमचे जे दोन पेपर तुम्हाला NMMS परीक्षामध्ये विचारत असतात, एक तुमचा मॅट पेपर जो बुद्धिमत्ताचा असतो आणि दुसरा तुमचा सॅटचा पेपर, ज्याच्यामध्ये तुम्हाला विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे विषय असतात, त्या विषयावरचे प्रश्न असतात. त्याची संपूर्ण तयारी आपण आपल्या माझी शाळा या ऍप वरती चांगल्या प्रकारे करून घेतोय. जर तुम्हाला ही बॅच पाहिजे असेल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही बॅच आपल्याला 2 ते 3 महिने जवळजवळ पूर्ण उन्हाळाभर फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही एकदा जाऊन बघा, प्ले स्टोअर वरती जा, माझी शाळा नावाचे ऍप सर्च करा, ते तिथून इन्स्टॉल करा, रजिस्ट्रेशन वगैरे करून त्याच्यातले शालेय स्पर्धा परीक्षामध्ये आपली NMMS ची बॅच आहे, त्या बॅचचे सर्व लेक्चर एकदा बघा, डेमो लेक्चर टाकलेले आणि सगळे जेवढे लेक्चर आहे तुम्ही 2 महिने फ्री बघू शकतात. त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं हा ही बॅच चांगली आहे, या बॅच मधून माझा फायदा होतोय, चांगल्या प्रकारे शिकवल्या जात आहे आणि या बॅच मधून मी काय होणार आहे, NMMS मध्ये सिलेक्ट होणार आहे किंवा NMMS परीक्षा उत्तीर्ण होणार आहे, त्यावेळेसच तुम्ही ती बॅच घेऊ शकता. एकदा ते लेक्चर जाऊन बघा. सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन माझी शाळा हे ऍप डाउनलोड करायचे, कारण आपली संपूर्ण बॅच ही NMMS ची बॅच माझी शाळा या ऍप वरती आहे.
ओके, समजलं सगळं. आणि सगळ्यात महत्वाचं कोणत्याही परीक्षेसाठी काय असतं भावांनो, कोणत्याही परीक्षेसाठी सगळ्यात महत्वाचं असतं संपूर्ण अभ्यासक्रम. ज्या त्या परीक्षेचा अभ्यासक्रम महत्वाचा असतो. एकदा तुम्हाला अभ्यासक्रम कळाला की नेमकं परीक्षेला विचारणार काय, परीक्षेला एक्सपेक्टेड काय, नेमकं परीक्षेला जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न कशामधून विचारले जात असतात, कोणत्या सिलेबस मधून विचारले जात असतात, ते जर तुम्हाला एकदा कळालं आणि तुमच्या NMMS परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे बाळांनो, सिलेबस आहे, तो एकदम फिक्स सिलेबस आहे. म्हणजे एवढे एवढे टॉपिक तुम्हाला येणार आहे तर तेवढ्याच टॉपिक मधून तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्या बाहेर प्रश्न जाणार नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं काय असतं, म्हणून बाळांनो सगळ्यात महत्वाचं असतं. आता बघा आजच्या लेक्चर मध्ये आपण काय करणार आहे, पूर्ण अभ्यासक्रम एकदम चांगल्या प्रकारे डिटेल मध्ये समजून घेणार आहोत. कारण अभ्यासक्रम एकदा तुम्हाला कळालं की तुम्ही काय करू शकता, त्याच अभ्यासक्रमाचा तुम्ही काय करू शकता, चांगल्या प्रकारे मन लावून अभ्यास करू शकता. ओके, चला सुरुवात करूया आपण आपल्या बुद्धिमत्ताच्या अभ्यासक्रमाला. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहित असेल की तुमच्या परीक्षेमध्ये दोन पेपर तुम्हाला असतात. एक पहिला असतो मॅटचा पेपर, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला बुद्धिमत्ता विचारत असत्या. बुद्धिमत्ताचे 90 प्रश्न असतात 90 मार्कासाठी. म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय कोणता आहे रे बाळांनो इथं, बुद्धिमत्ता सगळ्यात महत्वाचं. जेवढे मुलं यशस्वी होतात, जेवढे मुलं NMMS परीक्षा उत्तीर्ण होत असतात, त्यांच्यामधला कॉमन पॉइंट म्हणजे बुद्धिमत्ता विषय त्यांचा पक्का असतो. बुद्धिमत्ताचे त्यांना जास्तीत जास्त मार्क येत असतात. बुद्धिमत्ता विषय एकदम त्यांचा तोडपाड झालेला असतो. 90 पैकी 1-2 मार्क इकडे तिकडे होऊ देत नाही. आणि असं नाही की तुम्हाला 180 मार्काचा पेपर असतो, दोन पेपर असतात, दोन्ही मिळून कट ऑफ लागत असतो. मग तुम्हाला 180 पैकी 180 घ्यावं असं काही नसतं. तुम्हाला तुमचा जो कट ऑफ आहे त्याचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. 180 पैकी 90, 95, 100 पर्यंत तुमचा काय लागत असतो बाळांनो, कट ऑफ लागत असतो. कळालं? जास्त एक्सपेक्टेड कट ऑफ नसतो किंवा 100, 150, 150, 160 असा कट ऑफ नसतो. 100च्या आसपास आपलं टार्गेट 150 असलं पाहिजे, जेणेकरून थोडा कट ऑफ जादा कमी झाला तरी आपलं त्या ठिकाणी सिलेक्शन होईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळांनो, देशातील भारतातील केंद्र सरकार 1 लाख मुलांना देत असतं. किती? 1 लाख मुलांना NMMS नावाची परीक्षा, या परीक्षेची शिष्यवृत्ती 48,000 रुपये प्रत्येक मुलाला देत असते. 1 लाख, 1 लाखाचे थोडेसे वर असत्या, बरोबर आहे. त्याच्यामुळे एवढ्या मुलांना भेटणारे एकच मुलं नाही, एवढे सगळे मुलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण 100% असणार आहे. तू तर असं म्हणायला पाहिजे की जर एक जरी जागा असली तर ती माझी असली पाहिजे. 100% ती जागा तुझीच राहणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. चला बघूया पहिला विषय आपला मॅट, सगळ्यात महत्वाचा विषय आपल्याला 90 मार्कासाठी असणार आहे. याला निग्लेक्ट करायचं नाही. इथं तुम्हाला 90 पैकी 70-80 मार्क 100% पडतात. इथं 100 70-80 पडले, तिकडे तुम्ही 30-40 बी घेतले तरी तुमचं सिलेक्शन होत असतं बाळांनो. चला दुसरा विषय असतो तुमचा सॅट. म्हणजे पहिला विषय मॅट का पहिला पेपर मॅट, पहिला पेपर मॅट असतो, त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता असते. दुसरा पेपर सॅटचा असतो. सॅट म्हणजे स्कॉलस्टिक ऍप्टिट्यूड टेस्ट आणि मॅट म्हणजे mental ability test. समजलं? समजलं, म्हणजे बुद्धिमत्ता. आणि दुसऱ्या पेपरमध्ये तुमचे शालेय विषय असतात. कोणते विषय असतात बाळांनो? शालेय विषय असतात. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला गणित विचारणार, त्याच्यामध्ये तुम्हाला गणित असतो 20 मार्कासाठी, विज्ञान असतं 35 मार्कासाठी आणि तुमचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे तिन्ही विषय असतात 35 मार्कासाठी. त्याच्यामध्ये 15 मार्काला इतिहास विचारला जातो, 15 मार्काला भूगोल विचारलं जातं आणि 5 मार्कासाठी नागरिकशास्त्र विचारलं जात असतं. अशा प्रकारचं तुमची परीक्षा पद्धत असते. असे असे तुम्हाला विषय असतात, असे असे पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जात असतात बाळांनो. ओके, चला आता पुढे बघूया, आपण एक एक विषय समजून घेऊ. एकदा आपण आपल्या बुद्धिमत्ताचा जो काही सगळा अभ्यासक्रम आहे, जो काही सर्व सिलेबस आहे, तेवढा सिलेबस एकदा समजून घेऊ. त्याच्यानंतर मग आपण काय करू, आपले जे काही शालेय विषय असतात म्हणजे गणित झाला, विज्ञान झाला किंवा त्याचबरोबर आपले जे काही इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे विषय, त्या विषयाचा आपण काय बघू, सिलेबस बघू. एकदा आपण बुद्धिमत्ताचा समजून घेऊ, कारण आपल्याला परीक्षेला सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे तो 90 मार्कासाठी आहे, 90 मार्कांसाठी आहे, तो खूप महत्वाचा आहे. तो विषय एकदा किंवा त्या विषयाचा सिलेबस एकदा चांगल्या प्रकारे आपण काय करू बाळांनो, समजून घेऊ, जेणेकरून आपल्याला कळायला पाहिजे की आपल्याला परीक्षेला नेमकं कोणकोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे, कोणकोणत्या टॉपिक मधून कोणकोणते प्रश्न येणार आहे, कशा प्रकारे येणार आहे, कशा प्रकारे आपण ते सोडवू शकतो. चला बघूया, स्टार्टिंग करूया. बघा, पहिलाच आपल्याला जो काही प्रकार असणार आहे, जो काही टॉपिक असणार आहे, तो असणार आहे संख्या मालिका. आता संख्या मालिका असणार आहे, संख्या मालिकामध्ये तुम्हाला काय विचारणार आहे बाळांनो, संख्या मालिकामध्ये तुम्हाला जे प्रश्न येणार आहे, जे प्रश्न विचारणार आहे, ते सगळे प्रश्न तुमचे कशावरती असणार आहे, ते सगळे प्रश्न तुमचे जे ते सगळे प्रश्न, हा ओके, चला चला लक्ष द्या, ते सगळे प्रश्न तुमचे कशावरती असणार आहे, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, बरोबर आहे. म्हणजे हा गणिताचा सुद्धा पार्ट झाला, गणितामध्ये सुद्धा मदत होणार. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो तुम्हाला टॉपिक आहे, हा टॉपिक वरती तुम्हाला भरपूर सारे प्रश्न येत असतात. सगळ्यात महत्वाचा टॉपिक आहे, 90 पैकी 15 ते 20 मार्क याच टॉपिक मधून धरून चालायचे, कारण हा जो टॉपिक आहे तो पुढे आपल्याला भरपूर टॉपिक मध्ये कामा येणार आहे. आता संख्या मालिका तुम्हाला समसंबंध मध्ये बी कामा येणार, वेगळे पद शोधा, वेगळी संख्या शोधा, तिथं सुद्धा कामा येणार, म्हणजे वर्गीकरण, अशा बऱ्याच वेगवेगळ्या टॉपिक मध्ये तुम्हाला संख्या मालिका हा टॉपिक कामा येणार आहे बाळांनो. चला मग संख्या मालिकामध्ये तुम्हाला फक्त 2-4 गोष्टी विचारणार आहे, 2-4 संख्या विचारणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त सिलेबस समजून घेणार आहे, बाकीचं सगळं शिकवणं आपण आपल्या बॅच मध्ये चालू केलेलं आहे. तुम्ही जाऊन बघू शकता कशा प्रकारे शिकवणं चालू आहे ते. संख्या मालिकामध्ये तुम्हाला समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, वर्ग संख्या, घन संख्या या सर्व संख्यांवरती काय असणार आहे, प्रश्न विचारला जाणार. दुसरा तुमचा टॉपिक असणार आहे अक्षर मालिका, जी काही तुमची ABCD असती बाळांनो, ABCD, ABCD, C D E F G H I, म्हणजे अशी झेड पर्यंत जेवढी तुमची ABCD असती त्याच्यामध्ये जेवढे 26 ते लेटर असत्या त्या लेटर मध्ये तुमचे 5 स्वर असत्या, म्हणजे ओवेल्स असत्या, जे की असत्या A E I O U, त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न असत्या, त्या ABCD वरती प्रश्न असत्या. म्हणजे कसे प्रश्न विचारले जाणार, सपोज तुम्हाला 4 असे काय दिलेले असणार अक्षर, 4 मधले 3 सारखे, एक अक्षर वेगळे, कारण तिथं कुठेतरी काय दिलेलं असतं, एक स्वर दिलेला असता, बाकीची व्यंजन. ते सगळं आपण आपल्या बॅच मध्ये शिकवणं चालू केलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित जाऊन सगळी संख्या मालिका किंवा अक्षर मालिका एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला शिकवलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. पूर्ण अक्षर मालिका तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे समजणार.
पूर्ण अक्षर मालिका तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे समजणार आहे. ओके, मग अक्षर मालिकावरती सुद्धा तुम्हाला काय येणार आहे, आपल्या NMMS परीक्षामध्ये प्रश्न येणार आहेत. समजलं? हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. पहिले दोन टॉपिक संख्या मालिका भरपूर पाठांमध्ये भरपूर प्रकरणामध्ये जेवढे टॉपिक आपल्याला शिकायचे बाळांनो तेवढ्या बऱ्याच टॉपिक मध्ये तुम्हाला अक्षर मालिका विचारल्या जाणार आणि संख्या मालिका त्या ठिकाणी विचारल्या जाणार आहे. त्याच्यानंतर बघा वर्गीकरण. आता वर्गीकरण म्हणजे काय रे? वर्गीकरण फिरगीकरण याच्या नादी लागायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. वर्गीकरणचा दुसरा अर्थ होत असतो वेगळे पद शोधा. याचा अर्थ काय होत असतो? वेगळे पद शोधा. म्हणजे काय असणार रे? आता आपल्याला चार गोष्टी दिलेल्या असणार, मग त्या काही बी असू शकता. चार संख्या असणार, चार मधल्या तीन संख्या सारख्या असणार. सारख्या म्हणजे दिसायला सारख्या नाही, किंवा तीन ठिकाणी 3 3 3 आणि एका ठिकाणी 5, मग 5 वेगळी असं नाही. म्हणजे तीन संख्यामध्ये काहीतरी संबंध असणार आहे, कोणत्या तरी नियमाने त्या सारख्या असणार आहे. मग आता संख्या मालिकाचं काम इकडे पडलं नाही आपल्याला, बरोबर आहे. कधी कधी ABCD मधले चार लेटर देणार आहे आपल्याला, चार लेटर मधले तीन लेटर सारखे असणार, एक वेगळं. अक्षर मालिकाचं काम इकडे पडलं नाही का? म्हणून तुम्हाला सांगितलं की 90 मधले 10 ते 15 20 मार्क संख्या मालिकावरचे धरून चालायचे आणि 10 15 20 मार्क कशावरती धरून चालायचे? आपल्या अक्षर मालिकावरती धरून चालायचे. सगळ्यात महत्वाचे तेच आहे. पुढे जे जे टॉपिक आपण घेणार आहे त्यातल्या जवळपास सर्वच टॉपिक मध्ये अक्षर मालिका आणि आपली जी काही संख्या मालिका आहे ती आपल्याला कामा येणार आहे. म्हणून सगळ्यात महत्वाचं त्या दोन टॉपिकचा एकदम मन लावून चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. ते दोन्ही टॉपिक एकदम डिटेल मध्ये चांगल्या प्रकारे ट्रिक्स नुसार तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं काय सगळं व्यवस्थित आपल्या बॅच मध्ये आपण सांगितलेलं आहे. याच्यामध्ये वेगळे पद शोधा तिसरा जो तुमचा टॉपिक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चार संख्या दिलेल्या असणार, कधी कधी चार आकृत्या दिलेल्या असणार. चार आकृत्यामधल्या तीन आकृत्या कोणत्या तरी पद्धतीने सारख्या असणारी, एक वेगळी असणारे, तीच आपल्याला काय करायची असते बाळांनो, ओळखायची असती. चला पुढचा असणारे अंक पॅरामिड, ज्याला आपण म्हणत असतो मनोरे. म्हणजे तुम्ही तुमची दही अंडी पाहिली असेल, दही अंडी कशी मनोरा बनवून फोडत असत्या. पहिले 4-5 जण उभे असत्या, पहिले 10-15 जण उभे, मग 10-15 मधले 2-4 कमी होत्या, बरोबर आहे. असं कमी कमी होत जाते. म्हणजे पहिले असे झाले, पहिले कसे झाले बाळांनो, पहिले असे झाले, असे झाल्यानंतर ते थोडे असे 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 होत चालतात. शेवटी एकच जण राहतो, तो काय करत असतो, मटकी फोडत असतो. मग इथं त्याच पद्धतीने काय असणार आहे, इथं एक संख्या, इथं तिसरी दुसरी संख्या, इथं चौथी संख्या, तिसरी चौथी संख्या, अशा चार संख्या मग या कमी कमी होत जाणार. मग इथं 2 असणार, मग इथं 3 असणार, इथे 1, म्हणजे असं सांगतोय फक्त एक्झाम्पल. मग इथं 1 असणार, इथं 4 असणार आणि शेवटीला इथं एकच संख्या असणार. तसंच हे वरती सुद्धा वाढत जाणार, इथं 2 देतील, इथं 4 देतील, इथं 3 देतील, इथं 5, इथं 6, इथं असणार 1. म्हणजे हा काय झाला, हा झाला एक मनोरा. यालाच काय म्हणत असत्या, मनोरा म्हणत असत्या, पिरॅमिड म्हणत असत्या. म्हणजे याच्यावरती आपल्याला काय असणार आहे, परीक्षेला प्रश्न असणार आहे. हाच आपला सिलेबस आहे. म्हणजे कधी कधी काय देणार आहे, हे दोघं जण इथं उभं करतील, हे जे तिसरे दोघं आहे हे सुद्धा उभे करतील, मग म्हणतील हे तिघ सुद्धा उभे, मग यायचेच सोबती तुम्ही शोधा. ते सगळं आपण बॅच मध्ये डिटेल मध्ये शिकवणं चालू केलेलं तुम्ही बघू शकता. फक्त आजच्या लेक्चर मध्ये आपल्याला सिलेबस समजून घ्यायचंय की आपल्या परीक्षेला आपल्याला कोणकोणत्या सिलेबसचा अभ्यास करायचा आहे, कोणकोणत्या प्रकरणाचा आपल्याला काय करायचं आहे बाळांनो, अभ्यास करायचा आहे. चला, पाचवा तुमचा जो काही टॉपिक असणार आहे, पाचवा टॉपिक असणार आहे तुमचा गाळलेल्या जागी पद शोधणं. म्हणजेच काय रे, तिथे इथं मी तुम्हाला आता अक्षर मालिका अंक मालिका काम येणार. म्हणजेच काय, असं इथं 2 असतं, इथं 3 असतं, इथं 5 असतं, 7 असतं, मग इथं असतं प्रश्नचिन्ह बाबाजी का टिल्लू. मग ते म्हणणार प्रश्नचिन्हाच्या जागी नेमकी कोणती संख्या येणार ते सांगा. मग आपल्याला काय करायचं असतं, या प्रश्नचिन्हाच्या जागी एक कोणती तरी संख्या लिहायची असती, पण ती संख्या नियमात बसली पाहिजे. 2, 3, 5, 7 ह्या मूळ संख्या कळते. मग 7च्या पुढची येणारी जी मूळ संख्या असते ती 9 नसती, ती 11 असते. किती असती? 11 असती. मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार? 11. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या प्रकरणामध्ये विचारला जाणार. मग बाळांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं की संख्या मालिका एवढ्या महत्वाची आहे. आता संख्या मालिकाचा प्रश्न कुठं आला? इथं आला. परत कधी कधी काय असणार? इथं असणार ए, इथं असणार सी, इथं असणार ई, आणि पुढे दिलं जाणार प्रश्नचिन्ह. सांगा प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? तर इथं ए आला, ई नंतर बी सोडला, सी आला, सी नंतर डी सोडला, डी नंतर ई आला. आता ई नंतर काय सोडावं लागेल? एफ. मग काय येणार पुढं? जी येणार. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार? जी. म्हणजे या प्रकरणामध्ये आपल्याला अक्षर मालिकाचं सुद्धा काय लागलं? मदत लागली. कधी कधी आकृत्या देणार, इथं एक आकृती, इथं दुसरी आकृती, इथं तिसरी आणि चौथी आकृतीच्या जागी काय देणार? प्रश्नचिन्ह देणार आणि विचारणार आपल्याला की चौथी आकृती शोधा. कळतंय? कळतंय. चला पुढचा बघा. पुढच्या याच्यामध्ये गणितातील 4 मूलभूत क्रिया. ज्या गणितामधल्या 4 मूलभूत क्रिया आहे कोणत्या रे? गणितातल्या 4 मूलभूत क्रिया कोणत्या आहे सांगतो. एक आहे बेरीज. बाळांनो लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे, जास्त प्रश्न विचारतात या प्रकरणावरती. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, या 4 काय गणितामधल्या बेसिक किंवा मूलभूत क्रिया आहेत. सगळ्यात महत्वाची क्रिया. इथं तुम्ही जर या 4 गोष्टीचा अभ्यास केला तर याचा अभ्यास तुम्हाला तुमच्या गणितामध्ये सुद्धा कामा येणार आहे. म्हणजे जे तुमचं बेसिक गणित असतं, 5वी 6वीचं गणित, ते तुम्हाला इथं बुद्धिमत्तामध्ये विचारलं जाणार आहे. म्हणजे बेरजेवरचे प्रश्न, वजाबाकीवरचे प्रश्न, गुणाकार, भागाकार या 4 गोष्टीवरचे, म्हणजे तुमचं ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन याच्यावरची तुम्हाला काय विचारलं जाणार आहे? प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजेच काय रे, आता कधी कधी काय विचारू शकते तुम्हाला याच्यामध्ये कंचे भागोबियोग जो काही बॉडमास असतो तो विचारला जाऊ शकतो. इथं 3 + 2 गुणिला 4 - 3, मग सोडवा, याला सरळ रूप द्या किंवा या प्रश्नाचं उत्तर काय येणार. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या टॉपिक वरती म्हणजेच गणितातील 4 मूलभूत क्रिया या टॉपिक वरती विचारल्या जाऊ शकत्या आणि विचारणार आहेत. या टॉपिक मध्ये सगळ्यात जास्त प्रश्न येण्याची शक्यता असू शकते, त्याच्यामुळे हा टॉपिकचा काय करायचं, चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा. चला 6 टॉपिक झाले, 7वा टॉपिक पहा. 7वा टॉपिक असणारे गणिती युक्तिवाद. याच्यामध्ये फक्त तुमचा मेंटल ॲबिलिटीचा भाग आहे. गणिती युक्तिवाद म्हणजेच काय रे, कधी कधी असं असतं की दोन मुलांनी मिळून एक काम केलं, बरोबर आहे. म्हणजे कसं, किंवा वेन आकृत्या टाईप जे एक्झाम्पल असतात, म्हणजे कसं, आता राहुल नावाचा एक मुलगा आहे, त्यानं काय खाल्लं, त्यानं 4 आंबे खाल्ले.
त्याने 4 आंबे खाल्ले, बरोबर आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरा एक राजू नावाचा मुलगा आहे, त्यानं 15 केळी खाल्ली, 15 केळी खाल्ली, बरोबर आहे. आणि कधी कधी काय होतं, दोघे मिळून काय खावते त्या बाय, इकडे इकडे देणार राजू 2 आंबे खातो आणि इकडे कोण घेतला आपण रामू का जो तो घेतला तो 3 आंबे खातो. म्हणजे दोन्ही मिळून किती खात्या, दोघं मिळून 5 आंबे खात्या किंवा 5 फळं खात्या. अशा प्रकारचा प्रश्न. मग याच्यावरती आपल्याला काय विचारणार, गणिती युक्तिवादामध्ये प्रश्न विचारणार, बरोबर आहे. अशा प्रकारचे कोण किती खाल्ले, दोघं मिळून काय खातात. आता इकडं पुढं पृथकत्व काय ते पृथक रचनात्मक विचारसरणी. आता तुम्हाला हे नाव वाचून तुम्ही घाबरले असाल, मी बी घाबरलो होतो वाचता वाचता, घाबरून जायचं नाही, एकदम सोपा प्रकार आहे. हे नाव विसरून जायचं, डोक्यातून काढून टाकायचं. हे काय पृथक प्रथ पर्थ याचं टेन्शन घ्यायचं नाही. पृथक रचनात्मक विचारसरणी याचाच दुसरा अर्थ होतो आकृत्यांमधील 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 संख्या मोजणे, आकृत्यांमधील संख्या मोजणे, आकृत्यांमधील संख्या मोजणे म्हणजेच काय रे, आकृत्यामध्ये जे काही दिलेलं असलं, आता तुम्हाला काय असणार याच्यामध्ये, असे आकृती दिलेली असणार आणि तुम्हाला प्रश्न असणार या आकृतीमधले त्रिकोण मोजा, बरोबर आहे. कधी कधी असे असणार, अशी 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 अशू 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 अशी, म्हणजे अशा प्रकारची आकृती आपल्याला असणार. आणि विचारलेलं काय असणार आपल्याला, या आकृतीमध्ये किती चौरस आहेत, किती चौरस आहेत, कधी कधी किती चौकोन आहेत. मग हे सगळं प्रकरण जर तुम्हाला अवघड वाटत असलं वाचून, तेवढं अवघड ते नाहीये. त्याचा अभ्यास फक्त आपण एकदम ट्रिक्स नुसार करून घेणार आहे, चांगल्या प्रकारे करून घेणार आहे. सगळे लेक्चर तुम्हाला आपल्या माझी शाळा या प्ले स्टोअर वरती जाऊन माझी शाळा या ऍप डाउनलोड करा, त्या ऍप वरती तुम्हाला सगळे लेक्चर दिसतील. सगळं शिकवणं रोज चालेल, रोज लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपण घेत असतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय असणार, अशा प्रकारे विचारणार. हे सगळं आपण एकदम ट्रिक्स नुसार तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे मोजायचे. म्हणजे प्रश्न पाहिल्या पाहिल्या 2 सेकंदामध्ये तुमचं काय आलं पाहिजे बाळांनो, उत्तर त्या ठिकाणी आलं पाहिजे, अशा प्रकारे. चला त्याच्यानंतर घन आकृतीवरील किंवा घनाकृतीवरील प्रश्न, म्हणजे जी काही घन आकृती असतीस म्हणजेच कशी रे, ज्याला आपण काय म्हणत असतो, अशी घन असतो, बरोबर नाही, याला काय म्हणत असतो, क्यूब. असा जो क्यूब असतो याच्यावरती प्रश्न आपल्याला विचारले जाणार, बरोबर. कधी कधी 2 क्यूब देणार, मग विचारणार इकडे 3 आहे इकडे 2 आहे, मग दोघांच्या इकडे काय असणार तिकडे काय असणार, म्हणजे जो काही आपला डाईस असतो आपण खेळत असतो त्याच्यामध्ये तशा प्रकारचं. किंवा कधी कधी काय होणार रे, इथं 3 आहे, इथं 2 आहे, इथं 5 आहे, मग आता बाकीच्या साईड आपल्याला दिसत नाही, मग त्याच्यावरती कोणता अंक आलेला असेल, बरोबर आहे, इथं 3 आहे तर 3च्या विरुद्ध दिशेने कोणता अंक आलेला असेल, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला याच्यामध्ये विचारणार आहे. ते सुद्धा ट्रिक्स नुसार तुम्हाला शिकवणार आहे. फक्त आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये प्रकरण बघायचे की कोणकोणते प्रकरण आपल्याला परीक्षेला विचारले जाणार आहे, कोणकोणते प्रकरण आपल्याला परीक्षेसाठी महत्वाचे आहेत. कळते बाळांनो, कळते. चला पुढचा प्रकार बघा, स्थाने, रांगेतील स्थान क्रमांक, बरोबर आहे. जशी आपण एखाद्या भंडाऱ्याला गेल्यावर रांग लावत असतो किंवा मंदिरात गेल्यावर प्रसाद घेण्यासाठी काय करत असतो, रांग लावत असतो. मग असे आपली काय बाळांनो रांग आहे, काय रांग आहे, बरोबर आहे. इथं तू उभा आहे दाद्या, इथं तो नाव आहे समजा दाद्या, मग इथं दाद्या उभा आहे.
मग ते सांगताना आता इकडून काय आहे, इकडून पहिलीपासून स्टार्टिंग झालं, इकडून शेवटून प्रसाद वाटायला सुरुवात केली इकडून. मग इकडून प्रसाद वाटणार तू इथं उभा राहिला, बरोबर आहे. मग तू इकडून कितव्या जागेवर आहे? पाचवा नंबर इकडून, बरोबर आहे. आणि आता जर शेवटून दुसरा प्रसाद येऊ राहिला केळीचा आणि इकडून येऊ राहिली साखर, मग आता इकडून तो नंबर कितवा आहे? इकडून तो नंबर असणार समजा 12वा. कारण तू कसा आहे, तुला लयच खा वाटतं भारी भारी भारी, त्याच्यामुळे तू लगेच गेला पाचवा नंबर लावून घेतला पुढं, बरोबर आहे. इकडून पाचवा आणि इकडून शेवटून तो 12 आहे. मग विचारणार एखादा मुलगा आहे, एखादा राजू आहे, त्याचं स्टार्टिंग पासून म्हणजे सुरुवातीपासून पाचवा क्रमांक आहे एका रांगेमध्ये आणि शेवटून त्याचा 12वा क्रमांक आहे, तर पूर्ण रांगेमध्ये किती लोक आहेत जे की प्रसाद खायला आलेले आहेत? मग कसं असतं हे 12 आणि हे 5 किती झाले रे? 12 आणि 5 झाले 17, 17 मधून एक वजा करायचा असतो 16, कारण एका ठिकाणी तोच येणार असतो दोन्हीकडून बी. म्हणजे याच्या इकडे किती, हा कोण आहे? दाद्या. दाद्याच्या समोर किती लोक आहे रे? 4, जे प्रसाद घ्यायला उभे. आणि हा इकडून कितवा आहे? हा 12वा आहे. आणि याच्या इकडे किती असणार आहे? 11 असणार आहे. ही 11 आणि 4 किती झाले? 15. आणि हा दादा 16वा. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार? 16. टोटल रांगेमध्ये किती लोक असणार? 16 लोक असणार आहे जे की प्रसाद खायला आलेले. म्हणजे असं रांगेतील स्थान किंवा बैठक क्रमांक वगैरे जे असतात त्या प्रकारचे प्रश्न आपल्याला या रांगेतील स्थान क्रमांक या प्रकरणामध्ये विचारले जाऊ शकतात. समजते आता कशा प्रकारे आपण हे तयारी करून घेतोय. आपण बुद्धिमत्ताचे 10 टॉपिक बघितले, याचबरोबर फक्त 10 टॉपिक नाही तर 20-22 टॉपिक आहे की त्या टॉपिकची आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे तयारी करणे. आणि ह्या टॉपिकची तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे तयारी करायची असेल, कारण हे जे टॉपिक आहे बुद्धिमत्ताचे 20 ते 25 प्रश्न असे, 20 ते 25 टॉपिक असे ठरलेले की त्या टॉपिकच्या बाहेर प्रश्न जात नसतो. हे जर टॉपिक तुम्ही मन लावून केले, हे टॉपिक व्यवस्थित केले तर त्या 90 मार्काचा 90 प्रश्नाचा 100% तुमच्याकडून काय होणार आहे, जास्त आउटपुट येणार आहे. म्हणजे 90 पैकी 90 मार्क घेण्याचा तुम्ही तिथं प्रयत्न करू शकतात किंवा 90 पैकी 80-85 पर्यंत तुम्ही पोहोचू शकता. फक्त तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल, कारण की दुसऱ्या पेपरमध्ये विज्ञान विचारत असतात, ते थोडं अवघड असतं. गणित तर तुम्हाला पहिल्यापासूनच अवघड वाटत असतं, त्याच्यामुळे विज्ञान गणित हे विषय सगळे किंवा इतिहास भूगोल त्याच्यामुळे तुम्हाला रट्टा मारल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो, पाठ केल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो, जास्तीत जास्त वाचन केल्याशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळे तुम्हाला हा जो विषय तो विषय जास्तीत जास्त काय करून देणार आहे, मार्क मिळवून देणार आहे. जर तुम्हाला NMMS परीक्षेमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल किंवा NMMS परीक्षेमधून उत्तीर्ण होऊन 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बुद्धिमत्ता विषय तुमचा पक्का असला पाहिजे. आणि जर बुद्धिमत्ता विषय पक्का करायचा आहे तर बुद्धिमत्तामध्ये सगळ्यात महत्वाचे असलेले हे जे टॉपिक आहे ते टॉपिक तुमचे व्यवस्थित झाले पाहिजे. या सगळ्या टॉपिकचा तुमचा व्यवस्थित अभ्यास झाला पाहिजे बाळांनो. म्हणजे हे टॉपिक एकदा तुमच्या डोळ्याखालून गेले, हे टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजले, तुम्ही ह्याच टॉपिकचा काय करणार, मन लावून अभ्यास करणार. ओके, चला, जर तुम्हाला सगळं व्यवस्थित तयारी करायची असेल, दर आठवड्याला टेस्ट द्यायची असेल, आपल्या बॅच मध्ये आपण आपली मार्गदर्शन माहिती टाकत असतो, परीक्षा पद्धत कशी असते, काय असते, आणि मेन म्हणजे NMMS परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे करायचं, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, कोणत्या विषयाला जास्त महत्व द्यायचं, कोणत्या विषयामधले कोणकोणते टॉपिक करायचे की ज्याच्यावरती प्रश्न विचारत असतात, हे सगळं सगळं आपण व्यवस्थित चांगल्या प्रकारे काय करतोय, आपल्या बॅच मध्ये तयारी करून घेतोय. जर तुम्हाला आपली बॅच घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. एकदा बॅच मध्ये डेमो लेक्चर आहे. बॅच म्हणजे इथून पुढे 1 ते 1.5 महिना तुमच्यासाठी फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन माझी शाळा ऍप डाउनलोड करून ती बॅच बघू शकता. एकदा बॅच बघा, बॅच मधले लेक्चर बघा, तुम्हाला आवडल्यानंतरच तुम्ही बॅच घेऊ शकता. नाही आवडलं, नाही घेतली हरकत नाही. फक्त एकदा प्ले स्टोअर वरती जाऊन माझी शाळा ऍप डाउनलोड करा. ऍप डाउनलोड केल्यानंतर आपल्या बॅचचे जे काही लेक्चर आहे सर्व ते लेक्चर एकदा बघा. ओके, आता 10 टॉपिक आपण आपल्या या लेक्चरमध्ये बघितले. बाकीचे जे काही 10 ते 15 टॉपिक उरलेले ते आपण भाग 2 मध्ये बघू, दुसऱ्या लेक्चरमध्ये बघू. फक्त आपल्याला टॉपिक समजून घ्यायचे, त्या टॉपिकचा सगळा अभ्यास आपण आपल्या बॅच मध्ये करून घेतोय, एकदम चांगल्या प्रकारे डिटेल नुसार करून घेतोय, जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव करून घेत आहे. समजलं? ओके, बाकीचे 10 टॉपिक आपण काय बघू पुढच्या लेक्चरमध्ये डिस्कस करू की कोणकोणते अजून जे 10-15 टॉपिक आहे ज्याच्यावरती बुद्धिमत्तावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, भेटूया पुढच्या भागामध्ये, पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.